वाद्यवृंदामध्ये आत्तापर्यंत आपण अनेक प्रकारचे pipe organ बघितले असतील, मात्र पुण्यातील एक pipe organ असा आहे जो अत्यंत खास आहे. तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये काय खासियत आहे, तर हा pipe organ चक्क पायाने आणि हाताने वाजवता येतो. हा pipe organ ब्रिटिशांनी अठराशे त्रेसष्ट साली पुण्यामध्ये पहिल्यांदा सेंट मेरी चर्च येथे बसवला होता. आज आपण या व्हिडिओद्वारे या पाईप ऑर्गनची माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, तुम्ही आत्ता जो पाहत आहात pipe organ, हा पुण्यातील सर्वात जुना pipe organ आहे. तुम्ही म्हणाल याची खासियत काय आहे, तर तुम्ही आत्तापर्यंत जे pipe organ होते ते बोटाने तुम्ही वाजवण्याचे बघितले असतील. हा जो pipe organ आहे तो तुम्ही बघू शकताय की हा पायाने वाजवला जातो. भारतामध्ये फक्त आणि फक्त पाच ठिकाणी असा हा pipe organ आहे. ह्याचा इतिहास काय आहे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया.
अ, माझं नाव शमुएल होळ. मी सेंट मेरी चर्चचा व्यवस्थापक म्हणून गेली अनेक वर्ष या ठिकाणी काम करत आहे. आणि या सेंट मेरी चर्चचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणचा pipe organ. आणि हा pipe organ अठराशे त्रेसष्ट साली इंग्लंडहून अ, आणण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. वॉकर कंपनीचा हा pipe organ अजूनही चांगल्या स्थितीत अ, कार्यरत आहे आणि दर रविवारच्या उपासनेमध्ये हा वाजविला जातो. आणि याची वैशिष्ट्य असं आहे की अ, पाईपद्वारे ह्याचे सूर ब बाहेर येतात आणि घुमतात आणि हे दगडी चर्च असल्यामुळं त्यामध्ये तो आवाज अतिशय ग घुमला जातो आणि अ, भक्तीमध्ये त्याचा आणखीनच अ, उ उपयोग होतो. आणि याचं वैशिष्ट्य असं की अ, भारतात पाच ठिकाणी आहे, बँगलोर, त्याचप्रमाणे मद्रास, कलकत्ता, अ, म्हैसूर, आणखीन अ, अशा चार पाच ठिकाणी, त्यापैकी पुण्यामध्ये हा एक आहे. असं की डबल भात्याचा हा pipe organ आहे आणि पायानी आणि अ, दोन हातानी असा हा वाजवला जातो. चालू असते, गाणं चालू असतं, तो जो वाजवला जातो तर ते अतिशय वातावरण भारावून जातं, असं या पाईप ऑर्गनचं वैशिष्ट्य आहे. आणि लग्नामध्ये उप दर रविवारच्या उपासनेमध्ये आणि वेगवेगळ्या विधीमध्ये याचा उपयोग केला जातो. आणि हा मध्यंतरीच्या काळामध्ये क खराब झाला होता, बिघडला होता, परंतु इंग्लंडवरून काही तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी खास चर्चतर्फे बोलवण्यात आली आणि त्यांच्या करवी हा र पुन्हा रिपेअर करून घेऊन आज चांगल्या सुस्थितीमध्ये आहे आणि दरवर्षी त्याचा मेंटेनन्स त्यांच्यातर्फे केला जातो.
ब्रिटिशकालीन वस्तूंची एक वेगळी खासियत असती. हा pipe organ देखील त्यातला आहे. तुम्ही बघू शकताय की हा दहा फूटच्या आसपासचा हा pipe organ आहे आणि ब्रिटिशकालीन वस्तूंमध्ये ह्याची गणना होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. पुण्याहून नीलम कराळे, न्यूज एटीन.